रुपये बोनस देण्याची घोषणा करण्यात आली आहे. पंचवीस हजार रुपये हेक्टर देण्याची मागणी खरं तर करण्यात आली होती, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्यात येणार असल्याचं सांगितलं. हेक्टरी वीस हजार रुपये बोनस मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय.
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे, दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो.
राज्यातल्या शेतकऱ्यांची लॉटरी लागणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिवाळीनिमित्त सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. या चौदा जिल्ह्यांमध्ये मंत्रिमंडळामध्ये मोठी बैठक सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना व शेतकऱ्यांना शंभर टक्के आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार रुपयेचा लाभ मिळण्यास सुरुवात झालेला आहे. राज्यातल्या या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आत्ताच पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातल्या या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आता शंभर टक्के जमा होणार आहे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांनी आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आत्ताच पाहिली असेल. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला शंभर टक्के पीक विमा वीस हजार रुपये जमा होणार आहे. राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये दोन दिवसात वीस हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. फडणवीस साहेबांनी आणि मोदी साहेबांनी आत्ताच निर्णय घेतलेला आहे आणि आता घोषणासुद्धा केलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता सर्व शेतकऱ्यांना आनंद देण्यासाठी व दिवाळीच्या सणानिमित्त हेक्टरी वीस हजार रुपये पीक विमा देण्यास सुरुवात केलेला आहे. ही मदत आता कशी वाटली सर्व शेतकरी मित्रांना आनंदाची गोष्ट आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये या चौदा जिल्ह्यातल्या नागरिकांच्या खात्यामध्ये वीस हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे. राज्यातल्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता दिवाळीनिमित्त सर्व शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे आणि सर्व शेतकरी मित्रांना आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये नक्की पैसे जमा होणार आहेत नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. ही आनंदाची बातमी आत्ता समोर आलेली आहे. तुम्ही जर शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यावरती घरामध्ये तुमच्या पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता वीस हजार रुपयेपर्यंत पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, या पीक विम्यामध्ये परंतु सुद्धा आता पात्र आणि अपात्र शेतकरी व लाभार्थी केलेले आहेत. पात्रतेमध्ये तुम्ही असायला नक्की पाहिजे, कारण शेतकरी मित्रांनो आता हा मोठा निर्णय घेतल्यामुळे सर्व शेतकरी वर्गाला आता राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून खुशीची म्हणजे आता दिवाळी तुमची गोडच होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्यातील सरसकट शेतकरी मित्रांना आता लाभ मिळणार नाही, कारण या चौदा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाभ मिळणार आहे. राज्य सरकारचा व केंद्र सरकारच्या माध्यमातून या चौदा जिल्ह्याची आत्ताच निवड केलेली आहे आणि त्या चौदा जिल्ह्यांची ठळक स्पष्टपणे नावेसुद्धा सांगण्यात येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती वीस हजार रुपयेचा लाभ भेटणार आहे. यासाठी सरकारच्या माध्यमातून काही पात्रता, काही अटीसुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे नक्की पाहूया आणि जिल्ह्यांची यादी नक्की पाहायची आहे आणि कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते पण सुद्धा आपण पाहणार आहोत. सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता वीस हजार रुपयाचा लाभ लगेचच मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे नक्की पाहूया. सरकारच्या माध्यमातून लागू करण्यात आलेले या ठिकाणी कोणकोणत्या अटी आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट या चौदा जिल्ह्यांमध्ये वीस हजार रुपये जमा होणार आहे आणि ज्या शेतकरी पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, अशा योजनेचा लाभ घेत असताल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आत्ताच फॉर्मची पडताळणी झालेली आहे. त्या फॉर्ममध्ये सर्व शेतकरी मित्रांना आता वगळण्यात आलेले आहे. कोणत्या शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचे सात हप्ते घेतले असतील तर आणि पी एम किसान योजनेचे वीस हप्ते घेतले असतील तर तुम्हाला आता नक्की पीक विमा मिळणार आहे. राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना नक्की हप्ता वितरित करण्यात येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विमा वितरित केला जाणार आहे. राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. सर्व शेतकरी मित्रांना या चौदा जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांना नक्की आता पैसे लगेचच मिळणार आहेत. की तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड दोन्हीपैकी एक कार्ड असणं गरजेचं आहे. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून आत्ता सांगण्यात आलेलं आहे, तुमच्या घरामध्ये किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड हे नक्की असणं गरजेचं आहे. या चौदा जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांना शंभर टक्के आता लगेचच पैसे मिळणार आहेत आणि या चौदा जिल्ह्यांची नावे स्पष्टपणे ठळक सांगण्यात येणार आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये नक्की फार्मर I D card असणं गरजेचं आहे आणि रेशन कार्डसुद्धा असणं गरजेचं आहे. अनेक नागरिकांना आता पीक विमा मिळणार आहे. दोन हजार बावीस पासून ते पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आलेलाच नाही, परंतु शेतकरी मित्र वाट पाहत आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी सण असतो. त्या दिवाळी सणानिमित्त सर्व शेतकऱ्यांचे आता दिवस गोड होणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांची दिवाळी नक्की गोड होणार आहे.
शेतकरी मित्रांना आता मोठ्या प्रमाणात आता लगेचच मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्याकडे फार्मर I D card असणं नक्की गरजेचं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे, महत्त्वाच्या शेतकऱ्यांकडे, या चौदा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अतिशय आनंद झालेला आहे की तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड दोन्हीपैकी असणंच गरजेचं आहे. मित्रांनो, या चौदा जिल्ह्यांमध्ये नक्की जमा होणार आहेत. आणि बघा मित्रांनो, आता अटी कोणकोणत्या आहेत नक्की पाहूया. पहिली अट आहे बघा मित्रांनो, ज्या घरांमध्ये सरकारी नोकरीवरती नागरिक असतील, पोलीस असेल, सरकारी सेवेत असतील, अशा घरामधल्या नागरिकांना या योजनेचा म्हणजे आता पीक विमा मिळणार नाही. सरकारच्या माध्यमातून अटी आणि नियम लावण्यात आलेले आहेत. कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत नाही बघा, ज्या शेतकऱ्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आणि फोर व्हीलर असतील आणि सरकारी नोकरीवरती घरामधले नागरिक असतील तर त्या नागरिकांना आता पैसे मिळणार नाहीत, कारण त्या नागरिकांकडे सरकारच्या माध्यमातून अनेक ठिकाणी पैसे येत आहेत. ही योजना गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी असलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच वीस हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, आता गरजू आणि गरीब शेतकरी कसे पाच एकरपेक्षा जास्त कमी जमीन, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न अशा शेतकऱ्यांकडे फोर व्हीलर नसणे, सरकारी घरामध्ये कोणीही नसणे, अशा शेतकऱ्यांची दिवाळी नक्की गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती आता लवकरच वीस हजार रुपयाचे पैसे जमा होणार आहे आणि पीक विमा आता तुमच्या खात्यावरती आता लवकरच जमा होणार आहे. अनेक शेतकऱ्यांचं दहा लाख उत्पन्न आहे, पंधरा लाख उत्पन्न आहे, परंतु शेतकरी मित्रांनो त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ही हप्ता गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेला आहे. कोणकोणत्या ठळक बातम्या म्हणजे कोणत्या ठळक जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के जमा होणार आहे आता आपण पाहणार आहोत. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांसाठी लॉटरीज लागलेली आहे आणि त्यांची दिवाळीसुद्धा आता गोड होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आता पीक विमा अतिवृष्टीचे पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. सर्वात मोठा निर्णय आता मंत्रिमंडळाने घेतल्यामुळे शेतकऱ्यांची आता दिवाळी गोड नक्की होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज सर्व शेतकऱ्यांची दिवाळी नक्की गोड होणार आहे, कारण कोणत्या जिल्ह्यांमध्ये या चौदा जिल्ह्यांची तर नक्की दिवाळी गोड होणार आहे आणि सर्व शेतकरी मित्र आतुरतेने जिल्ह्यांची यादी पाहण्यासाठी लय आतुरताने वाट पाहत आहेत. शेतकरी मित्रांनो, आता नक्की सांगणार आहे, लक्ष देऊन बघा. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे. महत्त्वाचे कामे बघा, farmer I D card, ration card असणं गरजेचं आहे आणि तुमचं आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव सेम असणं गरजेचं आहे. अनेक शेतकऱ्यांचे नावं दुरुस्त करण्यास सुरुवात केलेली आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. अनेक बँकांमध्ये प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे कामे नक्की करा, तुम्हाला नक्की पैसे जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता ठळकपणे तुम्हाला आता सांगण्यात येणार आहे बघा कोणती चौदा जिल्हे आहेत. मित्रांनो, लक्ष देऊन बघा आणि कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहेत नक्की पाहूया.
पहिला जिल्हा आहे बघा लातूर आहे. लातूर या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांना या लातूर जिल्ह्यांमध्ये सरसटक सरसकट नागरिकांना नक्की जमा होणार आहे. कारण सर्व शेतकऱ्यांना गरजू आणि गरीब शेतकरी असल्यामुळे लातूर या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के हप्ता वितरित केला जाणार आहे. दुसरा आहे बघा हिंगोली, तिसरा आहे अमरावती, वाशिम आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे. बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा शंभर टक्के गरजू आणि गरीब शेतकरी असल्यामुळे नक्की पैसे जमा होणार आहेत. बीड आहे, सोलापूर आहे, जालना आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, कोल्हापूर आहे आणि सांगली. सांगली या जिल्ह्यांना सुद्धा या चौदा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आत्ताच मुख्यमंत्र्यांची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सर्व शेतकरी नागरिकांना आता लवकरच हप्ता वितरित करण्यास सुरुवात करायची आहे. मित्रांनो, कोणत्या तारखेला शंभर टक्के हप्ता वितरित करणार आहेत नक्की पाहूया. मित्रांनो, आता लगेचच आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती शंभर टक्के हप्ता वितरित केला जाणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि सर्व शेतकरी मित्र आनंदातच असणार आहेत. सर्व शेतकरी मित्रांना सरकारच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या माध्यमातून आता लॉटरीच लागलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती अतिवृष्टीचे आणि पीक विम्याचे पैसे नक्की जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून या चौदा जिल्ह्यांना अतिशय आनंदाची बातमी आत्ता सांगितलेली आहे. सर्व शेतकरी मित्र अतिशय आनंदात असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती आता वीस हजार रुपये नक्की जमा होणार आहेत. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.